ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
माननीय आमदार दत्ता भरणे मामा इंदापूर, माजी लो सोलापूर जिल्हा पालकमंत्री यांना राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीने सत्यशोधक शंकरराव लिंगे दिले निवेदन. ओबीसी नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे, प्राध्यापक Laxman Deore sir, advocate Mangesh Sasane, advocate Mrinal Dhole Patil, O B C नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, समता परिषद महिला नेत्या सपनाताई माळी यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा पुरविण्यात यावी याबाबत अंतुर्णे भरणेवाडी भरणेमामा यांच्या निवासस्थानी कार्यालयात झाली सविस्तर चर्चा. योग्य ती कारवाई करण्याबद्दल उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे भेटून पूर्णपणे चौकशी अहवाल व योग्य ती सुरक्षा प्राण्यांबद्दल ओबीसीच्या मागण्या मांडणार असल्याचं सांगितले. राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन यांच्या वतीने निवेदन. आम्ही राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, संपूर्ण ओबीसी आरक्षण कमिटी व संपूर्ण महाराष्ट्र ओबीसी समाज यांच्या वतीने निवेदन देतो की तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पुण्यामध्ये ज्या प्रकारे ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर पाळत ठेवून काही मराठा समाजाच्या विकृत बुद्धीचे झुंडशाही नवयुवकांनी गुंडाळी ओबीसी नेते प्र लक्ष्मण हाके यांना ज्या पद्धतीनं बेब बेबनावी आप आरोप करत त्यांना जीवे मारण्याची साठी ताब्यात घेऊन दबाव टाकून अघोरी कृत्य केलं व त्यासोबत त्यांच्या हाताला मानेला दाबून त्यांचा जीव कसा घेता येईल असं कृत्य केलं. त्यामुळे स्वराज्य सेनेचे अध्यक्ष संभाजी भोसले कोल्हापूर व त्यांच्या हे अघोरी कृत्य केलेल्या कार्यकर्त्यांवरती जीवे मारण्याचा गुन्हा दाखल करून पोलीस अधिकारी यांनी अहवाल सादर करावा व ज्या पद्धतीनं मराठा युवकांच्या झुंडशाहीनं प्रशासनाला न घाबरता जी अरेरावीची भाषा वापरून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, हे सगळे कृत्य बघता ओबीसी आरक्षण नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व भविष्यात नवनाथ वाघमारे यांच्या पण जीविताला याच पद्धतीचा धोका असल्याचं दिसून येत आहे. अशाच पद्धतीने चार मे दोन हजार दोन हजार अठरा रोजी सोलापूर रेस्ट हाऊसवर मराठा आरक्षणाबाबत सूचना हरकती सुनावणी घेण्यासाठी जस्टिस गायकवाड गुंडांनी जस्टिस गायकवाड आयोग सुप सोलापूरला आले होते. त्यावेळी दोन दोनशे गुंडांनी ओबीसी नेते शंकरराव लिंगे यांच्यावर हल्ला केला. यांच्याकडील निवेदन घेऊन फाडण्याचा प्रयत्न केला. त्यांना सुनावणीसाठी जाण्यासाठी मज्जाव केला. त्यांच्या तोंडाला झेरॉक्सची केमिकलयुक्त साई काळी शाई लावून त्यांचे कपडे फाडले, मारहाण केली, धक्काबुक्की केली, शिवीगाळ केली. काळी शाई लावल्यानं त्यांच्या डोळ्याला इजा झाली, रेटिना फाटला, डोळ्यांचे ऑपरेशन करावे लागले. त्यामध्ये त्यांची सत्तर टक्के नजर कमी झाली. आजही त्यांच्यावर उपचार चालू आहेत. महिन्याला मेडिकल खर्च दहा हजार रुपये, मुंबईला येणे जाणे राहणे तीन चार हजाराला तीन चार हजार महिन्याला एक पन्नास हजार रुपयाचं इंजेक्शन घ्यावं लागतं. त्यावेळेला मराठा समाजातील ज्यांनी शाई लावली त्या तिघांवर या फायर दाखल आजपर्यंत त्यांना अटक केलेली नाही, कसली शिक्षा अजूनपर्यंत झालेली नाही, कोणती तारीख दिलेली नाही, पोलिसांना अजून आरोपपत्र दाखल केले नाही. आजही शंकरराव लिंगे यांनी मराठा आरक्षणाविरुद्ध हायकोर्टामध्ये तीन याचिका दाखल केल्यात. एक याचिका विलास किशन क्षीरसागर या अपंग तरुणाला मराठा आरक्षण आंदोलनकारी गुंडांनी तारापूर नाला पंढरपूर येथे एकतीस ऑक्टोबरला झाडाला टांगून भर चौकात रात्रीच्या वेळी फाशी दिलेली आहे. त्याच दरम्यान महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा बोगस आत्महत्या दाखवण्यात आल्या आहेत. दोन याचिका मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ नये, कुणबी मराठा मराठा कुणबी दोन हजार चारचा बेकायदेशीर अध्यादेश रद्द करावा म्हणून. या तिन्ही याचिकेचे advocate doctor Gunratna Sadavarte, doctor Jayashree Patil आहेत. याबद्दल लिंगे यांनी यांना अधूनमधून धमक्यांचे फोन येत आहेत. मे दोन हजार अठरामध्ये पुण्यामध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाने, ॲडव्होकेट मृणाल ढोले पाटील, सपना माळी यांच्यावरही हल्ला झाला होता. श्रावण देवरे यांनाही अनेक धमक्या येत आहेत. टीव्हीवर डिलीटच्या वेळी अनेक वेळा खटके उडत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना आम्ही राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, संपूर्ण ओबीसी आरक्षण कमिटी व संपूर्ण महाराष्ट्र ओबीसी समाजाच्या वतीने निवेदन देऊन कळवितो की सदरील ओबीसींच्या या सर्व नेत्यांना येत्या सात दिवसांच्या आत झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात यावी. अन्यथा आम्ही राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन, संपूर्ण ओबीसी आरक्षण कमिटी व संपूर्ण महाराष्ट्र ओबीसी समाजाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक देऊन आंदोलन सुरू करू असं पूर्वसूचित करू इच्छितो. म्हणून ओबीसी नेत्यांना सुरक्षा द्यावी ही विनंती करिता माहितीस्तव निवेदन सादर करीत आहोत. आम्ही जसे आम्ही असे सूचित करतो की जर या निवेदनानंतर आपण कोणतीही कार्यवाही न करता उद्या जर भविष्यात ओबीसींच्या या सर्व नेत्यांच्या जीविताला कोणत्याही प्रकारचे काही कमी जास्त धोका झाला तर याला संपूर्ण महाराष्ट्र पोलीस प्रशासन व राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री साहेब जबाबदार असतील याची नोंद घ्यावी. प्रतिलिपी माहितीसाठी माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय गृह सचिव महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय जिल्हाधिकारी सोलापूर, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र कोल्हापूर. आपले विश्वासू राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन.